विधानसभा निवडणूक लढणाऱ्या Jalgaonातील एका अपक्ष उमेदवाराने निवडणुकीत सहानुभूती मिळवण्यासाठी आपली दोन मुले आणि शालकाच्या मदतीने एक भलताच उद्योग केला. पण त्यांचा हा उद्योग त्यांच्याच अंगाशी आलाय. सर्वजण कायद्याच्या कचाट्यात सापडले असून त्यांच्या हातात बेड्या पडल्या आहेत. हे सारं प्रकरण नेमकं काय आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. शेख अहमद शेख हुसेन असं विधानसभा निवडणूक लढवणाऱ्या त्या अपक्ष उमेदवाराचं नाव आहे. मतदानाच्या दोन दिवस आधी म्हणजे अठरा नोव्हेंबर रोजी पहाटे अहमद यांच्या घरावर गोळीबार झाला होता. या प्रकरणी त्यांनी M I D C police ठाण्यात तक्रार दाखल केली होती. मात्र पोलिसांना सुरुवातीपासूनच त्यांच्यावर संशय होता. म्हणूनच ॲक्शन मोडमध्ये येत पोलिसांनी त्यांचं पितळ उघडं पाडलं. निवडणुकीत सहानुभूती मिळवण्यासाठी अहमद यांनी आपली दोन्ही मुले शालक आणि अन्य एका जणाच्या मदतीने स्वतःच्या घरावर गोळीबार करून घेतल्याचं समोर आलंय. या प्रकरणात पोलिसांनी अहमद यांच्यासोबत त्यांचा मुलगा शिबान आणि शालक इरफानला अटक केली आहे.
Jalgaon विधानसभा कॉन्स्टिट्युएन्सीचा इंडिपेंडेंट कॅन्डिडेट होता, त्याचं नाव होतं अ, शेख अहमद शेख हुसेन गुलाम हुसेन, वय एकावन्न वर्ष. अ, ह्यांच्या घरावरती फायरिंग केले म्हणून आम्हाला रिपोर्टिंग झालं होतं आणि तिथं अ, पूर्ण शोध केल्यानंतर इन्व्हेस्टिगेशनमध्ये तिथं खरंच त्यांचा अ, तो पहिला मजल्यावर राहत होता. त्यांचा घरचं खिडकीचा काच तुटले होते दोन बुलेट लागून आणि एक बुलेट त्यांचं वॉल वॉलवर लागलं होतं. आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही पूर्ण चौकशी आणि तपास चालू होते. तपासादरम्यान काही सी सी टी व्ही आणि आणखीन तांत्रिक माहिती आणि हे सर्व दृष्टीने आम्ही तपास चालू असताना त्यांचं स्वतःचं जे कंप्लेनंट होतं ते स्वतःच साला जे मालेगावमध्ये राहतात ते इन्व्हॉल्ड आहे म्हणून आम्हाला खात्रीशीर माहिती भेटलं होतं. आणि पुढील तपासादरम्यान म्हणजे ही समजलं की त्यांचा साला आणि आणखीन एक साथीदार मालेगाववरून त्या दिवशी रात्री इथं Jalgaonमध्ये आला आणि सकाळी इथं फायरिंग केल्यानंतर परत झालं ते मालेगावात निघून गेले होते. आणि आदल्या दिवशी म्हणजे सतरा तारीख रात्री देखील म्हणजे इथं एकदा रेकी करायला तो त्यांचा साला हे आपल्या Jalgaonमध्ये आले होते. ही सर्व गोष्टी आम्हाला आता खात्रीशीर डिटेक्शन झालेलं आहे. आणि सध्या तीन लोकांना अटक करण्यात आले होते. त्या तिन्ही लोकांचा आहे स्वतः जे उमेदवार होते त्यांचा त्यांना आणि त्याचा मुलगा अ, शेख शिबान शेख शिबान आणि दुसरा एक जे बाईकवर आले होते आणि पाठीमागे बसले होते त्याचा इरफान अहमद मोहम्मद हुसेन वय बत्तीस वर्ष राहणारा मालेगाव, असं तीन लोकांना अटक केलेलं आहे. आणखीन दोन लोकांना अटक करणं बाकी आहे. जे मेन ज्यांनी फायरिंग केलं होता तो फरारी आहे सध्या आणि जे ते आणखीन एक उमेदवार आहे त्यांचा लहान मुलं आहे त्यांना देखील म्हणजे अटक करणं बाकी आहे.
पार्श्वभूमी काय सर, ज्यांना अटक करण्यात आली त्यांनी असं कृत्य का केलं?
अ, नेमका अ, ते उमेदवार आहे, काही पार्टीचं तिकीट वगैरे मागितलं होतं, तरी देखील त्यांनी उमेदवारी टाकलं होतं. त्यांना म्हणजे इलेक्शनचा दोन दिवस अगोदर अशी काय घटना घडलं की त्यांना सहानुभूती मिळेल आणि त्यांना वोट्स मिळेल असा त्यांना उद्देश असावा. आतापर्यंत आमचं प्राथमिक चौकशीमध्ये असं दिसून येत आहे.
अहमद यांचा मुलगा उमर आणि इरफानचा मित्र शफीक हे दोघे फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. गुन्ह्यात वापरलेलं गावठी पिस्तूल आरोपींनी कुठून आणलं याचाही तपास पोलीस करतायत. एवढा उद्योग करून देखील निवडणुकीत शेख अहमद यांना फक्त साडेपाचशे मतं मिळाली, पण आता ते कायद्याच्या कचाट्यात चांगले सापडले आहेत. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.